प्रश्न 1. राज्य म्हणजे काय? त्याची मुख्य वैशिष्ट्ये कोणती? राज्य ही एक कायदेशीर आणि राजकीय संस्था आहे, जिला एक विशिष्ट भूभाग, कायमस्वरूपी लोकसंख्या, कार्यक्षम सरकार आणि सार्वभौम अधिकार असतो. राज्याची मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे भूभाग, लोकसंख्या, सरकार आणि सार्वभौमत्व. भूभाग म्हणजे राज्याची भौगोलिक सीमा ज्यामध्ये ते शासन करते. लोकसंख्या ही त्या राज्यात राहणाऱ्या नागरिकांची संख्या असते. सरकार हे त्या राज्याच्या कार्यप्रणालीसाठी आवश्यक असलेले यंत्रणा असते जे कायदे बनवते, अंमलबजावणी करते आणि न्यायव्यवस्था चालवते. सार्वभौमत्व म्हणजे त्या राज्याला आपल्या अंतर्गत आणि बाह्य विषयांमध्ये कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाविना निर्णय घेण्याचा अधिकार. राज्य हे एक स्थायिक व घट्ट बांधलेले रचनात्मक स्वरूप असते. यामुळेच सरकार बदलले तरी राज्य टिकून राहते. राज्य सामाजिक नियंत्रण, सुरक्षितता, न्याय आणि आर्थिक विकासासाठी आवश्यक असते. राज्याशिवाय संघटित समाजशास्त्रीय व्यवस्था शक्य नाही. राज्य हे नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना, कायदे, धोरणे राबवते. त्यामुळे राज्याचे अस्तित्व सामाजिक, आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे ठरते. प्रश्न 2. राष्ट्र म्हणजे काय? राष्ट्र आणि राज्य यामध्ये काय फरक आहे? राष्ट्र ही एक भावनिक व सांस्कृतिक संकल्पना आहे. यात समान भाषा, संस्कृती, धर्म, इतिहास, परंपरा आणि सामूहिक ओळख असलेल्या लोकांचा समावेश होतो. राष्ट्रामध्ये रहिवाशांमध्ये एकजूट, ऐक्य आणि देशभक्तीची भावना असते. राष्ट्र हे अनेक वेळा एकाच भूभागात असते, परंतु त्याचे भौगोलिक अस्तित्व राज्यासारखे ठरलेले नसते. राष्ट्राचे उद्दिष्ट भावनिक ऐक्य आणि सांस्कृतिक ओळख जपणे हे असते. दुसरीकडे राज्य हे एक कायदेशीर व राजकीय संकल्पना आहे ज्यामध्ये एक विशिष्ट भूभाग, लोकसंख्या, सरकार आणि सार्वभौमत्व असते. राष्ट्र आणि राज्य यामध्ये मुख्य फरक असा की राष्ट्र ही भावना आहे, तर राज्य हे प्रशासनिक यंत्रणा आहे. राष्ट्र हे लोकांच्या मनात असते, तर राज्य हे प्रत्यक्ष अस्तित्वात असते. अनेक वेळा राष्ट्रराज्य हे संकल्पना लागू होते, म्हणजे जिथे राष्ट्र आणि राज्य एकाच भूभागात एकसंधित असतात. परंतु काही वेळा राष्ट्र एकाहून अधिक राज्यांत विभागलेले असते किंवा एकाच राज्यात अनेक राष्ट्रसमूह राहत असतात. त्यामुळे राष्ट्र आणि राज्य यांच्यातील फरक समजून घेणे महत्त्वाचे आहे.
प्रश्न 3. शासन म्हणजे काय? राज्य व शासन यामध्ये काय फरक आहे? शासन म्हणजे राज्याची कार्यकारी संस्था जी कायदे बनवते, अंमलबजावणी करते आणि न्यायव्यवस्थेसह संपूर्ण प्रशासन चालवते. शासन तीन प्रमुख अंगांनी बनलेले असते: विधिमंडळ, कायदे करणारे, कार्यकारी, अंमलबजावणी करणारे आणि न्यायव्यवस्था, कायद्याचे पालन आणि न्यायदान करणारी. शासन हे लोकांनी निवडलेले किंवा काही वेळा नियुक्त केलेले प्रतिनिधी चालवत असतात. शासन बदलणारे असते, कारण लोकशाही व्यवस्थेत निवडणुका होतात आणि सत्ताधारी बदलतात. पण राज्य हे कायमस्वरूपी असते. म्हणजेच शासन ही बदलणारी यंत्रणा आहे, तर राज्य ही स्थायिक रचना आहे. उदाहरणार्थ, भारतात शासन 5 वर्षांनी बदलू शकते, पण भारताचे राज्य हे टिकून राहते. शासनाचे कार्य म्हणजे लोकांची सेवा करणे, त्यांचे मूलभूत हक्क जपणे, सुरक्षितता पुरवणे, विकास योजना राबवणे, कायदा व सुव्यवस्था राखणे आणि परराष्ट्र धोरण ठरवणे. शासनाच्या कार्यक्षमतेवरच राज्याची स्थैर्यता आणि विकास अवलंबून असतो. म्हणूनच शासन आणि राज्य यांचा परस्पर संबंध महत्त्वाचा असूनही दोघांमध्ये मूलभूत फरक आहे. प्रश्न 4. सार्वभौमत्व, स्वातंत्र्य आणि समता यांचे राज्यशास्त्रात महत्त्व काय आहे? राज्यशास्त्रात सार्वभौमत्व, स्वातंत्र्य आणि समता या संकल्पना अत्यंत मूलभूत मानल्या जातात. सार्वभौमत्व म्हणजे राज्याचा अंतिम व सर्वोच्च अधिकार. या अंतर्गत राज्य कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय आपले निर्णय घेते. यामुळेच राज्याचा स्वतंत्र अस्तित्व टिकतो. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला विचार, अभिव्यक्ती, धार्मिक श्रद्धा, संपत्ती मिळवण्याचा आणि व्यक्तिमत्व विकसित करण्याचा अधिकार. लोकशाही राज्यात स्वातंत्र्य अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. स्वातंत्र्यामुळे व्यक्तीची सृजनशीलता, व्यक्तिमत्व आणि सामाजिक सहभाग वाढतो. समता म्हणजे सर्व नागरिकांना समान वागणूक देणे. कायद्यासमोर सर्वजण समान असावेत हे यामध्ये अपेक्षित असते. जात, धर्म, लिंग, भाषा, वर्ग इत्यादी आधारावर भेदभाव न करता सर्वांना समान संधी मिळाव्यात, ही या संकल्पनेची मूलभूत भावना आहे. ही तीनही संकल्पना एकमेकांशी जोडलेल्या असून न्याय या व्यापक संकल्पनेला आधार देतात. राज्य जर सार्वभौम असेल, तर ते स्वातंत्र्य आणि समतेची अंमलबजावणी करू शकते. त्यामुळेच या तीनही तत्वांचा राज्यशास्त्रात अभ्यास करणे आणि त्यांची अंमलबजावणी सुनिश्चित करणे फार महत्त्वाचे ठरते. प्रश्न 5. लोकशाही आणि समाजवाद यामध्ये काय फरक आहे? दोघांचे विशेष गुणधर्म काय आहेत? लोकशाही आणि समाजवाद या दोन्ही राजकीय विचारप्रणाली आहेत, परंतु त्यांची उद्दिष्टे, कार्यपद्धती आणि तत्त्वे वेगवेगळी असतात. लोकशाहीमध्ये नागरिकांना सरकार निवडण्याचा अधिकार असतो. स्वातंत्र्य, समता, मतदार हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कायद्याचे राज्य ही तिची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. नागरिकांनी निवडलेल्या प्रतिनिधींमार्फत राज्य चालवले जाते. लोकशाहीत व्यक्तीच्या हक्कांना महत्त्व दिले जाते. दुसरीकडे समाजवादामध्ये समानता, सामाजिक न्याय आणि आर्थिक संसाधनांचे समान वाटप यावर भर असतो. समाजवादी विचारसरणीनुसार संपत्ती आणि उत्पादनाची साधने ही खासगी व्यक्तींच्या हातात नसून राज्याच्या किंवा समाजाच्या मालकीची असावीत. हे समाजात उत्पन्नातील तफावत कमी करण्यासाठी आवश्यक आहे. लोकशाहीत व्यक्तीला अधिक स्वातंत्र्य दिले जाते, तर समाजवादात आर्थिक नियंत्रण राज्याकडे जास्त असते. तथापि, अनेक देशांमध्ये या दोन्ही विचारसरणींचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ, भारत हे लोकशाही आणि समाजवाद दोन्ही तत्त्वांना मानणारे राष्ट्र आहे. दोघांमध्ये फरक असूनही दोन्हीचा उद्देश म्हणजे जनतेचे कल्याण आणि सामाजिक समता प्रस्थापित करणे हा आहे. त्यामुळेच या दोन्ही विचारप्रणालींचा समतोल आणि योग्य उपयोग लोकशाही समाजासाठी उपयुक्त ठरतो. प्रश्न 6. भांडवलशाही म्हणजे काय? तिची वैशिष्ट्ये कोणती आहेत? भांडवलशाही ही एक आर्थिक आणि सामाजिक विचारप्रणाली आहे ज्यामध्ये उत्पादनाची साधने, व्यापार आणि उद्योग हे खाजगी मालकीमध्ये असतात आणि नफा हे प्रमुख उद्दिष्ट असते. या व्यवस्थेमध्ये सरकारचा हस्तक्षेप कमी असतो आणि बाजारपेठेतील मागणी पुरवठा यानुसार किंमती ठरतात. व्यक्तीला आर्थिक स्वातंत्र्य, स्पर्धा आणि खाजगी उपक्रम राबवण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य असते. भांडवलशाहीची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे खाजगी मालमत्ता, उद्यमशीलता, मुक्त बाजारपेठ, स्पर्धा, आर्थिक विषमता आणि नफ्यावर आधारित उत्पादन. भांडवलशाही व्यवस्थेमध्ये सरकार मुख्यतः कायदे व धोरणांद्वारे नियमन करत असते, पण प्रत्यक्ष उत्पादन व व्यापारात सहभागी होत नाही. या व्यवस्थेमुळे नवीन संशोधन, नवकल्पना आणि औद्योगिकीकरणाला चालना मिळते. परंतु त्याचबरोबर ही व्यवस्था सामाजिक विषमता, संपत्तीचे केंद्रीकरण आणि गरीब श्रीमंत यातील दरी वाढवते.
भांडवलशाहीचे समर्थन करणारे म्हणतात की ही पद्धत कार्यक्षमतेस प्रोत्साहन देते, तर टीकाकार म्हणतात की ही केवळ श्रीमंतांच्या हितासाठी काम करते. अनेक देशांनी यामध्ये समाजवादाचे तत्व मिसळून मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली आहे, जसे की भारताने. त्यामुळे भांडवलशाही ही एक प्रभावी पण मर्यादित विचारप्रणाली आहे, जी नियंत्रित स्वरूपात वापरल्यास अधिक लोककल्याणकारी ठरते. प्रश्न 7. हुकुमशाही म्हणजे काय? त्याचे समाजावर काय परिणाम होतात? हुकुमशाही ही अशी राजकीय व्यवस्था आहे जिथे सर्व सत्ता एका व्यक्तीच्या किंवा एका लहान गटाच्या हातात केंद्रित असते. नागरिकांचे अधिकार, मतस्वातंत्र्य आणि सहभाग यावर कठोर निर्बंध असतात. या व्यवस्थेमध्ये जनतेला सरकार बदलण्याचा अधिकार नसतो आणि विरोध सहन केला जात नाही. हुकुमशाही सरकार बहुधा लष्करी किंवा क्रांतीद्वारे सत्तेत येते आणि ती सत्तेवर दीर्घकाळ टिकून राहते. हुकुमशाहीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे एकाधिकारशाही, सेन्सॉरशिप, विरोधकांवर दडपशाही, मूलभूत हक्कांवर मर्यादा आणि प्रसारमाध्यमांवर नियंत्रण. समाजावर त्याचा परिणाम अत्यंत खोल असतो. नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अभाव, भीतीचे वातावरण, मानवाधिकारांचे उल्लंघन आणि सामाजिक अस्वस्थता यामुळे लोकांमध्ये असंतोष निर्माण होतो. हुकुमशाहीमध्ये प्रशासन वेगाने निर्णय घेते, परंतु ती निर्णय प्रक्रिया लोकहिताचा विचार करून घेतलेली नसते. शिक्षण, रोजगार, आरोग्य यावर दीर्घकालीन परिणाम होतो, कारण जनतेच्या गरजांपेक्षा सत्तेचे रक्षण हे प्रमुख उद्दिष्ट असते. उदाहरणार्थ, हिटलरची जर्मनीतील हुकुमशाही व्यवस्था ही युद्ध, नरसंहार आणि सामाजिक विभाजनास कारणीभूत ठरली. त्यामुळे हुकुमशाही हा लोकशाहीचा पूर्ण विरोधी प्रकार आहे आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ती घातक ठरते. प्रश्न 8. समाजवाद म्हणजे काय? त्याचे उद्दिष्ट व वैशिष्ट्ये स्पष्ट करा. समाजवाद ही एक राजकीय, आर्थिक आणि सामाजिक विचारसरणी आहे जी समानता, सामाजिक न्याय आणि समाजाच्या सर्वांगीण कल्याणावर भर देते. समाजवादात संपत्ती व उत्पादनाच्या साधनांची मालकी ही खासगी व्यक्तीकडे न राहता संपूर्ण समाज किंवा सरकारकडे असावी, अशी संकल्पना आहे. समाजवादाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाला समान संधी, संसाधनांचा समान वाटा आणि माणुसकीच्या आधारावर विकास मिळावा. या व्यवस्थेत नफा नव्हे तर गरज लक्षात घेऊन उत्पादन केले जाते. समाजवादाची वैशिष्ट्ये म्हणजे सार्वजनिक मालमत्ता, सरकारची आर्थिक नियोजनात भूमिका, उत्पन्नातील तफावत कमी करणे, शिक्षण व आरोग्य सेवा सर्वांसाठी उपलब्ध करून देणे आणि सामाजिक सुरक्षेची हमी देणे. समाजवाद मानतो की केवळ स्पर्धेमुळे सर्वांगीण विकास शक्य नाही, तर सहकार्य आणि सामूहिक प्रयत्न आवश्यक असतात. या विचारप्रणालीने अनेक देशांनी आपली धोरणे रचली आहेत. जसे की भारताने राज्यघटनेत समाजवादी तत्त्व स्वीकारले आहे. समाजवादाचा उद्देश म्हणजे प्रत्येकाला गरजेनुसार आणि प्रत्येकाकडून क्षमतेनुसार हे सूत्र अंमलात आणणे. या विचारसरणीमुळे समाजात न्याय, समता आणि सुरक्षिततेची भावना बळकट होते. समाजवादाच्या अंमलबजावणीने आर्थिक विषमता कमी होते आणि सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावते. प्रश्न 9. उदारमतवाद म्हणजे काय? याची तत्त्वे व आधुनिक स्वरूप स्पष्ट करा. उदारमतवाद ही एक राजकीय विचारधारा आहे जी व्यक्तीच्या स्वातंत्र्य, हक्क आणि वैयक्तिक गरजांना केंद्रस्थानी ठेवते. ही विचारसरणी मानते की प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र विचार करणारा आणि निर्णय घेणारा आहे आणि त्यामुळे त्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय स्वातंत्र्य मिळायला हवे. उदारमतवादाची मूलभूत तत्त्वे म्हणजे व्यक्तिस्वातंत्र्य, कायद्याचे राज्य, मत स्वातंत्र्य, मुक्त बाजारव्यवस्था आणि लोकशाही प्रक्रिया. उदारमतवाद दोन प्रकारात विभागला जातो, शास्त्रीय उदारमतवाद आणि आधुनिक उदारमतवाद. शास्त्रीय उदारमतवाद खाजगी मालमत्ता, सरकारचा मर्यादित हस्तक्षेप आणि व्यक्तीची आर्थिक स्वतंत्रता यावर भर देतो. तर आधुनिक उदारमतवाद व्यक्तीच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सरकारच्या हस्तक्षेपाची आवश्यकता मानतो, जसे की शिक्षण, आरोग्य, रोजगार. आधुनिक काळात उदारमतवाद हा लोकशाही आणि मानवाधिकार यांच्याशी नाते जोडतो. त्यामध्ये बहुसंख्याकतेचा आदर, अल्पसंख्याकांचे संरक्षण आणि व्यक्तिगत अधिकार यावर भर असतो. उदारमतवाद मानतो की राज्याने व्यक्तीला जास्तीत जास्त संधी व पर्याय द्यावेत आणि त्याच्या जीवनात कमीत कमी हस्तक्षेप करावा. त्यामुळेच आधुनिक उदारमतवाद हा समाज आणि व्यक्ती यांच्यातील संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो.
प्रश्न 10. राष्ट्रवाद म्हणजे काय? याचे प्रकार व परिणाम स्पष्ट करा. राष्ट्रवाद ही एक राजकीय व सांस्कृतिक संकल्पना आहे, ज्यामध्ये राष्ट्राच्या हिताला सर्वोच्च मानले जाते आणि नागरिकांमध्ये एकसंधता, देशभक्ती व ऐक्याची भावना प्रबळ केली जाते. राष्ट्रवाद मानतो की एखाद्या राष्ट्राचे स्वतःचे स्वायत्त अस्तित्व असावे आणि ते इतर कोणत्याही राष्ट्राच्या अधीन नसावे. राष्ट्रवादाचे प्रमुख प्रकार म्हणजे सांस्कृतिक राष्ट्रवाद, राजकीय राष्ट्रवाद, धार्मिक राष्ट्रवाद आणि विस्तारवादी राष्ट्रवाद. सांस्कृतिक राष्ट्रवाद हे राष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीवर आधारलेले असते, जसे की भाषा, परंपरा, इतिहास. राजकीय राष्ट्रवाद हे राजकीय स्वायत्ततेसाठी लढा देतो. उदा. स्वातंत्र्य चळवळी. धार्मिक राष्ट्रवाद एखाद्या धर्मावर राष्ट्रनिर्मितीची कल्पना आधारित ठेवतो, जे बहुधा सामाजिक संघर्षाचे कारण बनते. विस्तारवादी राष्ट्रवाद हा इतर राष्ट्रांवर प्रभुत्व मिळवण्याचा प्रयत्न करतो. राष्ट्रवादाचे सकारात्मक परिणाम म्हणजे एकात्मता, सामाजिक ऐक्य, स्वातंत्र्याची प्रेरणा आणि विकासासाठी सामूहिक प्रयत्न. परंतु त्याचे नकारात्मक परिणामही असू शकतात, जसे की परकीयांचा द्वेष, युद्धप्रवृत्ती, धर्मावर आधारित भेदभाव. त्यामुळे राष्ट्रवाद हा संतुलित पद्धतीने वापरणे आवश्यक असते. योग्य राष्ट्रवाद समाजात बंधुभाव, आत्मसन्मान व स्वाभिमान निर्माण करतो. प्रश्न 11. राज्य, राष्ट्र, राष्ट्रवाद या संकल्पना स्पष्ट करा. राज्य ही एक कायदेशीर आणि राजकीय संस्था आहे, ज्यामध्ये निश्चित भूभाग, कायमस्वरूपी लोकसंख्या, कार्यरत सरकार आणि सार्वभौमत्व असते. राज्याचा उद्देश कायद्याद्वारे समाजात सुव्यवस्था प्रस्थापित करणे असतो. राष्ट्र ही एक सांस्कृतिक व भावनिक संकल्पना असून समान भाषा, धर्म, परंपरा, इतिहास व जीवनशैली असलेले लोक राष्ट्र म्हणून ओळखले जातात. राष्ट्र हे भावनिक ऐक्यावर आधारित असते. राष्ट्रवाद ही अशी विचारसरणी आहे जी एखाद्या राष्ट्राच्या हितसंबंधांना प्राधान्य देते. यात नागरिकांमध्ये देशभक्ती, एकात्मता व सांस्कृतिक अभिमान निर्माण होतो. राष्ट्रवादामुळे स्वातंत्र्य चळवळींना चालना मिळाली आणि अनेक देशांनी स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्व निर्माण केले. परंतु अतिराष्ट्रवादामुळे विस्तारवादी धोरणे, युद्धे आणि वांशिक द्वेष निर्माण होण्याचा धोका असतो. म्हणून राष्ट्रवाद संतुलित असावा. राज्य, राष्ट्र व राष्ट्रवाद या संकल्पना परस्परावलंबी आहेत. राज्य ही रचना आहे, राष्ट्र ही भावना आहे आणि राष्ट्रवाद ही त्या भावनेची अभिव्यक्ती आहे. हे तिन्ही घटक आधुनिक राजकारणाचा पाया आहेत. प्रश्न 12. राज्यशास्त्रातील स्वातंत्र्य, हक्क व कर्तव्ये, समता व न्याय या संकल्पनांचा परिचय करून द्या. राज्यशास्त्रातील मूलभूत संकल्पनांमध्ये स्वातंत्र्य, हक्क, कर्तव्ये, समता आणि न्याय यांचा मोठा वाटा आहे. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःच्या विचारानुसार वागण्याचा अधिकार, जो इतरांच्या स्वातंत्र्यावर अडथळा आणत नाही. यामध्ये विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धार्मिक स्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य यांचा समावेश होतो. हक्क म्हणजे राज्याने नागरिकांना दिलेले कायदेशीर आणि नैतिक अधिकार, जसे की शिक्षणाचा हक्क, मतदानाचा हक्क, संपत्तीचा हक्क इत्यादी. कर्तव्ये म्हणजे नागरिकांनी समाज, राज्य व इतर व्यक्तींप्रती निभावलेले नैतिक व कायदेशीर जबाबदाऱ्या, जसे की कायद्याचे पालन, कर भरणे, सहिष्णुता, पर्यावरण रक्षण ई. समता म्हणजे सर्व व्यक्तींना समान संधी, समान वागणूक व कायद्यापुढे समानता देणे. जाती, लिंग, धर्म, वंश यावर आधारित भेदभावास नकार देणे हे समतेचे लक्षण आहे. न्याय म्हणजे प्रत्येकाला त्याचे हक्क मिळावेत व अन्यायापासून संरक्षण मिळावे. न्याय सामाजिक, आर्थिक व राजकीय स्वरूपाचा असतो. या सर्व संकल्पना एकमेकांशी निगडित असून लोकशाही राज्यव्यवस्थेचा पाया म्हणून काम करतात. व्यक्ती व समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी या संकल्पनांचे प्रभावी अंमलबजावणी आवश्यक आहे. प्रश्न 13. थोडक्यात फरक स्पष्ट करा. क. लोकशाही व हुकुमशाही. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेली राज्यव्यवस्था. यात नागरिकांना मतदानाचा अधिकार असतो. वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधून निवड करता येते आणि सरकार जनतेच्या इच्छा, आकांक्षांचे प्रतिनिधित्व करते. लोकशाहीमध्ये कायद्याचे राज्य, मूलभूत हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सत्तेची विभागणी असते. हुकुमशाही ही एक व्यक्ती किंवा एका गटाच्या हातात असलेली केंद्रीकृत सत्ता असते.
येथे नागरिकांचा सहभाग अत्यंत मर्यादित असतो. विरोध सहन केला जात नाही. प्रसारमाध्यमे नियंत्रित असतात आणि निवडणुका होतात तरी त्या केवळ औपचारिक असतात. लोकशाहीमध्ये सरकार जनतेच्या जबाबदारीने काम करते, तर हुकुमशाहीमध्ये सरकार स्वतःच्या हितासाठी नियम ठरवते. लोकशाही संवाद, सहकार्य आणि सहभागावर आधारित असते, तर हुकुमशाही दडपशाही, भीती आणि नियंत्रणावर आधारित असते. त्यामुळे या दोन्ही व्यवस्था परस्परविरोधी असून लोकशाही ही अधिक मानवतावादी आणि समतावादी आहे. प्रश्न 14. थोडक्यात फरक स्पष्ट करा. ख. समाजवाद व साम्यवाद. समाजवाद आणि साम्यवाद या दोन्ही विचारसरणी सामाजिक समतेवर आधारित आहेत. समाजवादात उत्पादनाची साधने मुख्यतः सरकार किंवा समाजाच्या मालकीत असतात आणि संपत्तीचे न्याय्य वितरण करणे हे उद्दिष्ट असते. यामध्ये खाजगी मालकी मर्यादित स्वरूपात स्वीकारली जाते. समाजवाद लोकशाही मार्गाने अंमलात आणला जातो, तर साम्यवादात खाजगी मालकीला पूर्णतः नकार दिला जातो. सर्व साधने व संपत्ती राज्याच्या मालकीत असतात. साम्यवाद हे वर्गहीन व राज्यरहित समाज निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवतो. यामध्ये क्रांतीद्वारे सामाजिक बदल केला जातो. समाजवादात हळूहळू सुधारणा व योजना राबवल्या जातात, तर साम्यवादात जलद व पूर्ण परिवर्तनासाठी कडक उपाययोजना स्वीकारल्या जातात. समाजवादात वैयक्तिक स्वातंत्र्याचे काही प्रमाण राखले जाते, तर साम्यवादात राज्य सर्वोच्च मानले जाते. त्यामुळे दोघेही समता व न्यायाचे समर्थक असले तरी त्यांचे मार्ग, गती व तत्त्वज्ञान वेगवेगळे आहे. प्रश्न 15. टिपा लिहा. क. उदारमतवाद. उदारमतवाद ही एक राजकीय आणि सामाजिक विचारधारा आहे जी व्यक्तीच्या स्वातंत्र्य, हक्क आणि मर्यादित शासन यावर भर देते. या विचारसरणीचे मूळ 17व्या 18व्या शतकात युरोपमध्ये होते. उदारमतवाद मानतो की प्रत्येक व्यक्ती स्वातंत्र्य आणि विवेकबुद्धी याने निर्णय घेण्यास सक्षम आहे. यामध्ये लोकशाही, कायद्याचे राज्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य आणि खाजगी मालकी या बाबींचा समावेश होतो. उदारमतवादाचे दोन प्रकार आहेत, शास्त्रीय व आधुनिक. शास्त्रीय उदारमतवाद सरकारचा हस्तक्षेप टाळून मुक्त बाजारव्यवस्थेचे समर्थन करतो. आधुनिक उदारमतवाद व्यक्तींच्या कल्याणासाठी राज्याकडून मूलभूत सेवा पुरवण्यावर भर देतो. आजच्या काळात उदारमतवाद हा बहुसंख्य लोकशाही राष्ट्रांचा आधार आहे. प्रश्न 16. टिपा लिहा. ख.
फॅसिझम. फॅसिझम ही एक अत्यंत राष्ट्रवादी, अधिनायकवादी व हुकुमशाही प्रवृत्तीची राजकीय विचारसरणी आहे. या विचारधारेचा जन्म पहिल्या महायुद्धानंतर इटलीमध्ये झाला. बेनिटो मुसोलिनी हा फॅसिझमचा जनक मानला जातो. फॅसिझममध्ये व्यक्तीपेक्षा राष्ट्र व राज्य सर्वोच्च मानले जाते. यात सर्व सत्ता एका नेत्याकडे केंद्रित असते आणि नागरिकांचे हक्क अत्यंत मर्यादित असतात. फॅसिझम लोकशाही, बहुपक्षीयता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांना विरोध करतो. विरोधकांवर दडपशाही, हिंसाचार आणि प्रचारयंत्रणेचा वापर करून पूर्ण सत्ता टिकवून ठेवली जाते. राष्ट्र हे सर्वोच्च असून व्यक्तीला त्यात विलीन व्हावे लागते. ही या विचारधारेची मूलभूत धारणा आहे. फॅसिझममध्ये सैनिकीकरण, आक्रमक राष्ट्रवाद, अल्पसंख्यांवर अन्याय आणि साम्राज्यवाद याला महत्त्व दिले जाते. शिक्षण, प्रसारमाध्यमे आणि सामाजिक संस्था यांवर कठोर नियंत्रण ठेवले जाते. फॅसिझमचा इतिहासात दुसऱ्या महायुद्धात आणि हिटलरच्या नाझी विचारधारेत मोठा परिणाम दिसून आला. फॅसिझममुळे लोकशाही तत्त्वांना धोका निर्माण होतो. समाजात भयाचे वातावरण पसरते आणि मानवाधिकारांचे उल्लंघन होते. त्यामुळे आजच्या युगात फॅसिझमचा निषेध केला जातो आणि बहुसंख्य राष्ट्रांनी लोकशाही मार्ग स्वीकारला आहे. प्रश्न 17. टिपा लिहा. ग. गांधीवाद. गांधीवाद ही महात्मा गांधींनी मांडलेली राजकीय, सामाजिक आणि नैतिक विचारसरणी आहे. यामध्ये अहिंसा, सत्य, स्वदेशी, आत्मनिर्भरता, नैतिकता, श्रमप्रतिष्ठा आणि साधेपणा यांचा समावेश होतो. गांधीवाद फक्त एक राजकीय तत्त्वज्ञान नसून तो एक जीवनशैली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध संघर्षासाठी अहिंसेचे शस्त्र वापरण्याचे महत्त्व पटवले जाते. गांधीजींनी सत्याग्रह व असहकार आंदोलनाद्वारे ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढा दिला. त्यांनी सर्वोदय म्हणजेच सर्वांच्या कल्याणाची संकल्पना मांडली. गांधीवाद व्यक्तीच्या आत्मशुद्धीला व नैतिक उन्नतीला प्राधान्य देतो. त्यांनी खादीचा वापर, स्वदेशी वस्तूंना प्राधान्य व अस्पृश्यतेचा विरोध केला. गांधीवादात समाजातील शेवटच्या व्यक्तीचा विचार केला जातो. त्यांचे ग्राम स्वराज हे संकल्पनेवर आधारित स्वराज्य म्हणजे ग्रामपातळीवर आर्थिक आणि राजकीय स्वावलंबनाचे तत्त्वज्ञान आहे. गांधीवाद आजही सामाजिक समतेसाठी, अहिंसक आंदोलनासाठी आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीसाठी प्रेरणा देतो. तो आधुनिक काळातही अत्यंत सुसंगत व मानवी मूल्यांवर आधारित विचारसरणी मानली जाते.